हॅलो फ्रेंड, मी करत आहे आज येळवणीची आमटी. येळवणी गरम होती आपली आणि दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा हार्दिक. येळवणीसाठी मी साहित्य भाजलेलं तुम्हाला दाखवते. इथं घेतलेलं आहे खोबरं, लसूण, अद्रक, तीळ, एक टोमॅटो, कांदा, एवढं साहित्य घेतलेलं आहे. ते असं छान असं तेलात परतून घेतलेलं आहे लाल होसर पूर्ण. आणि इथं आपली येळवणी गरम होते. माझा थोडासा स्वयंपाक झालेला आहे, बाकी व्हायचं आहे अजून. इथं मी बटाट्याची भजी करून घेतलेली आहेत. इथं मी भात करून घेतलेला आहे. इथं डाळ करून घेतलेली आहे फिक्की निवदासाठी. इथं मी पापड तळून कॅरी बॅगमध्ये भरून ठेवलेला आहे, म्हणजे सादळणार नाही त्यासाठी. इथं आपलं पुरण तयार आहे, फक्त पोळ्याच राहिलेल्या आणि आमटी. इथं आपली येळवणी गरम होते, ह्या प्रकारे पातळच आहे. आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची. आपलं वाटण गरम आहे, गार होतंय, भांड्यात घेतलेलं आहे. आता मी वाटून घेत आहे. पाहून घ्या, आमच्या इथून पताके चाललेले आहेत. आपल्या येळवणीला छान असं उकळी फुटायला लागलेली आहे. आपलं वाटण तयार आहे. मी फक्त कोथिंबीर नाही घातलेली, कोथिंबीर नंतर मी बारीक करून टाकणार आहे. आता आपली येळवणी साईडला ठेवूया आणि तीच कढई भाजलेली घेऊया आपण, कारण की तेलकट कढई आहे. कढई छान अशी तापते. आता आपण तेल टाकून घेऊया. मी ते तीन पळी तेल टाकलेलं आहे. मोहरी टाकून घेते. मस्त असा ताजा ताजा टेरेसवरनं कढीपत्ता आणलेला आहे मी, मस्त धुवून ठेवलेला आहे. मी मोहरी टाकून घेतलेली आहे. आपली जिरी मोहरी छान अशी परतलेली आहे. मी कढीपत्ता टाकते आणि आपलं वाटण केलेलं सोडते.
आता मी सुरुवातीला हळद टाकून घेते. हा आपला घरगुती मसाला आहे, कोणाला हवा असेल तर नक्की ऑर्डर करा, एकदा घेऊन पहा मसाला. आता छान असं तेल सुटूस भाजून घेऊया आपण. थोडंसं पाणी ओतूया आपण, कारण की मसाला दळला नाही दळला नाही पाहिजे आपला मसाला, म्हणून छान असं पाणी पूर्ण आपलं आटवायचं आणि तेल सुटायला पाहिजे मसाल्याला, तेव्हा मसाला छान असा भाजला जातो. कोथिंबीर मी बारीक करून घेतलेली आहे, नुसती कोथिंबीर बारीक केलेली आहे. अशी तुम्ही एकदा करून बघा, आमटी खूप छान लागते. चिरण्यापेक्षा अशी बारीक करून टाकायची कोथिंबीर. जेवढं लागतं तेवढं मीठ टाकायचं. मीठ मी नव्हतं टाकलं मगाशी. आपल्या वाटणाला छान असं तेल सुटायला आले. हे आमसूल आहे, मी दोन आमसूल टाकते त्यात. छान आपला असा मसाला भाजून झालेला आहे. सगळा मसाला आधी सुरुवातीला मी भाजून घेतलेला आणि छान असा परत एकदा मी भाजलेला आहे. आता आपण हे वाटणाची कढई साईडला काढूया आणि ही येळवणीची आमटी ठेवूया आणि हळूहळू मसाला टाकून घेऊया. बघा आपल्या भाजीला तर्री यायला लागलेली आहे. कशा प्रकारे कशा प्रकारे कट आलेला आहे. अजून उकळायची आहे भाजी, लय घट्ट पण नाही आहे आणि लय पातळ पण नाही आहे. आपण मीडियमच केलेले आहे. खूप पातळ पण छान नाही लागत भाजी. नक्की सांगा येळवणीची आमटी कशा झा कशी झाली आणि तुम्ही कशी करता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि परत एकदा दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.